ABN Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN मराठी न्यूजला सबस्क्राईब.
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
अक्कलकोट तालुक्यातील कलकर्जाळ गावचे सुपुत्र श्री जक्कप्पा सिद्धप्पा कांबळे यांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष पुनश्च बिनविरोध निवड झाली आहे. खरोखरच कलकर्जाळ या गावची शान त्यांनी महाराष्ट्रभर पोहोचवली, हे अभिमानास्पद गोष्ट आहे. एक गरीब कुटुंबात जन्म घेऊन मोडक तोडक शिक्षण शिकून कुटुंब जबाबदारी सांभाळत समाजसेवेची आवड असलेला एक तरुण तडफदार युवक एवढ्या मोठ्या पदावर काम करणे म्हणजे हे कलकर्जाळ गावची शान आहे. प्रदेश अध्यक्ष झाल्याबद्दल कलकर्जाळ गावच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत व अभिनंदन करण्यात आले. प्रदेशाध्यक्ष कलकर्जाळ ग्रामस्थाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी विकास सोसायटी कोरसेगावचे चेअरमन वि निजामुद्दीन क बिराजदार, डेप्युटी सरपंच सिद्धाराम श्री कोळी, माजी सरपंच प्रभुराज हिरेमठ, युवा सेना तालुका प्रमुख समीर ई शेख, इलाई मकानदार, मैनू बिराजदार, रमेश ईश्वरकट्टी, बादशाह पटेल, मल्लप्पा ओ कोळी, सिद्धाराम कट्टेमने, मुस्तफा बिराजदार, प्रदीप कोळी, झाकीर हुसेन पटेल, रायप्पा कोळी, सुभान मकानदार आदी ग्रामस्थ उपस्थित होते.